आता बघा काय झालं माहिती आहे की आता माझ्याच काही मैत्रिणींचे की उदाहरण आहेत. म्हणजे एका जवळची मैत्रीण मोहन गोखले गेले, आमचा खूप जवळचा मित्र, अजितचा पण हां.
हो, हो, हो.
आम्ही दर आठवड्याला भेटायचो त्या काळामध्ये.
हां, हां.
तर तो गेल्यावर केदार हा उद्धार करणारा माणूस आहे.
हां.
बऱ्याच कलाकारांना त्याने मोठं केलंय, त्याने उद्धार केलाय त्यांचा.
हां. हां.
हां, तर त्याने तिला इतकी सुंदर, हा शुभांगी गोखले, तिला इतकी सुंदर सिरीज दिली.
शुभांगीला. हां. हां.
तिचं करिअर जे गेलं ना पुढे, छान एक ग्रेट ॲक्टर म्हणून ती एस्टॅब्लिश झाली ना इतक्या चांगल्या सिरीजमुळे.
हो, हो, हो. बरोबर आहे. हो. हो, बरोबर आहे. हां. हो.
तर ते तिच्या बाबतीत घडलं. मग त्याच्यानंतर 1-2 वर्षांनी अजित गेला.
हां.
मला वाटलं आता माझा उद्धार करेल तो, पण तसं काही घडलं नाही.
हां. हां.
हां, मग त्यानंतर 1 वर्षांनी लक्षा गेला, तो पण आमचा खास मित्र.
हां. हो.
त्याने तिथेही जत्रा सिनेमात त्याच्या बायकोला काम दिलं, तिचाही उद्धार केला.
प्रियाला. हां.
तेव्हा असंच वाटतं. आणि बरं त्याने नुसतं त्यांचंच नाही, त्याने बऱ्याच कलाकार म्हणजे सिद्धार्थ जाधव म्हणा किंवा भरत जाधव किंवा अंकुश या सगळ्यांना घेऊन त्याने कामं केल्यामुळे त्या लोकांच्या एस्टॅब्लिशमेंटमध्ये केदारचा मोठा वाटा आहे.
हो. हो.
बरं, ही मुलं इंडस्ट्रीत यायला माझा मोठा वाटा आहे लोकधारामुळे.
हां, बरोबर आहे. हां. यांना सगळ्यांना तू लहानपणापासून ओळखते.
हां, कारण हां, मी लहानपणापासून माहिती आहे, माझ्याकडेच त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे.
हां. हां.
बेसिक शिक्षण जे असतं ते बाबांच्यासाठी होतंच बाबांकडून, कारण बाबांच्या लोकनाट्य बघूनच ही मुलं पण मोठी झाली आहेत.
हां. हां. हो.
पण लोकधाराचं प्रात्यक्षिक शिक्षण, प्रत्यक्ष अगदी अ ब क ड पासून असं हे त्यांना लोकधारामुळे मिळालंय.
हां. हां. हां.
आणि त्याच्यात माझा मी ते कारण मी एकटी क्लासिकल डान्सर आमच्या घरात, डान्स बसवणारी आणि डान्सच्या अनुषंगानेच तो कार्यक्रम होता.
हो, हो. हां.
मला लोकधाराबद्दल पण जास्त बोलायचं नव्हतं, पण असं तर त्या असा तो शिकलेला माझ्याकडे.
हां.
आता त्यानेच सांगावं तो मला. आणि त्याने अशा बऱ्याच फिल्म्स केल्या की ज्यात बायकांना बाई पण भारदेवा वगैरे आहे, आणखीन बऱ्याच छोटे रोलमध्ये पण बरेच फिल्म्स केल्यात की त्याने.
हो, बाई पण भारी देवा. हो, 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 हो.
He could have think about me.
हां.
पण मला असं वाटतं की शेवटी याचं उत्तर तोच देऊ शकेल.
पण तुला काय वाटतं? म्हणजे असं
मला नाही माहिती.
पण काहीतरी तर कारण असू शकेल ना?
नाही नाही, तसं काही आमचं बोलणं झालं नाही कधी.
हां.
म्हणजे मी त्याला कधी काही विचारलं नाही आणि त्याने पण मला सांगितलं नाही.
हां.
एकदा काहीतरी असा योग आला होता, पण त्याने तेव्हाही मला ते काम नाही दिलं. त्याने दुसऱ्या कोणाला तरी दिलं. हां, तो प्रसंग माझ्या आयुष्यात घडलाय की मला प्रॉमिस केलेलं काम त्याने दिलं नाही आणि त्याने दुसऱ्या कोणाला तरी दिलं.
अच्छा. हां.
असं माझ्याच घरातल्या माणसाने केलंय.
हां, जे मगाशी तुला विचारलेलं ते हां.
हां, तो त्याचं उत्तर आता मला आठवलं.
की तुझं ठरलं म्हणजे तुला संधी मिळणार आहे.
हो, संधी मिळणार आहे म्हणण्यापेक्षा एक असं ना की अरे हा चला करूया काहीतरी, बरेच एकदा गॅप गेली आपली, परत एकदा काहीतरी करायला मिळणार आणि असं एक आनंद.
हां. हां. हां.
मग त्या भरात मी काय केलं माहितीये ना, महेश कोठारेला कॉल केला आणि त्याच्या सिरियलमध्ये मी काम मिळवलं त्याच दरम्यान, आणि ती वर्षभर ती सिरियल केली.
हां. हां. अच्छा. अच्छा, हां. हां, की बाबा मी काम कर.
<laughs> मला रोल आवडो की न आवडो, पण मला दाखवायचं होतं की I can still work आणि I I I I म्हणजे कसंही असेल ते, पण मी म्हणजे चांगला रोल होता, पण तरी पण मी ते काम केलं, मुद्दाम केलं की मला yes I can do, I can work.
हां. हां.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.